नेवासा तहसील कार्यालयात संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान न मिळाल्याने हजारो वृद्ध, विधवा महिला, अपंगांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याने तहसील कार्यालयाला जत्रेचं स्वरूप प्राप्त झाल्याने अधिकाऱ्यांची दमछाक झाली. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून संजय गांधी निराधार योजनेच्या ज्या लाभार्थ्यांचे अनुदान बँक खात्यात जमा झाले नाही अशा लाभार्थ्यांचे आधार लिंक करणे, आधार कार्ड अपडेट करणे यासाठी आमदार VitthalraoLanghe यांच्या प्रयत्नातून विशेष कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. मात्र या कॅम्पमध्ये तालुक्यातून जवळपास सत्तर टक्के लाभार्थ्यांनी उपस्थिती दिल्यामुळे तहसील कार्यालयात मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सोपान भगत, नेवासा.
तर आज हा संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना अनेक दिवसांपासून पैसे आले न कारणास्तव आज कॅम्प आयोजित केलेला आहे. नेमकं कशा पद्धतीनं हा कॅम्प आयोजित केलेला आहे हे लोकांपुढं आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आणि ही गर्दी थांबवण्यासाठी नेमकं का का कॅम्प आयोजित कसा आयोजित केलेला आहे, याचं कोण लोक यामध्ये या कॅम्पमध्ये सहभागी होऊ शकतात हे सांगा.
आज आपण बऱ्याच दिवसापासून हे बघितलं होतं की नऊ ते दहा महिन्यांपासून संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत ज्या काही योजना येतात त्यांचे लाभार्थ्यांना पैसे मिळत नव्हते आणि इथं कर्मचाऱ्यांकडं तहसीलमध्ये तहसीलदार साहेबांना विचारल्यानंतर संजय गांधी निराधार योजनेच्या तहसीलदारांनी असं स्पष्टीकरण दिलं की काही लोकांचं त्या ठिकाणी ब डॉक्युमेंट्स अपडेट नाहीत, त्यामुळं ते राहिलेले आहेत. आपल्या तालुक्यामध्ये सहा हजार लाभार्थी आहेत, त्यापैकी नऊशे लोकांना या ठिकाणी लाभ फक्त कागदपत्रांचं अपडेशन नसल्यामुळे मिळत नाही आहे आणि शासनाकडून नियोजन अजून ब पैशाचं झालं नसल्यामुळे ते लाभापासून वंचित आहेत. म्हणून आम्ही या ठिकाणी समर्पण फाउंडेशनने पुढाकार घेऊन नऊशे लोकांचं अपडेशन करण्यासाठी या ठिकाणी तो कॅम्प टप्प्याटप्प्यानं भरवलेला आहे. आजचा कॅम्प हा फक्त नेवासा शहरासाठी आणि नेवासाच्या परिसरातल्या उपनगरासाठी होता, परंतु ही माहिती सगळीकडे कळाल्यानंतर तालुकाभरातून या ठिकाणी लोक आले आहेत आणि ते अपडेशनसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. परंतु या गर्दीमध्ये ज्यांचा अपडेट झालेला आहे परंतु निधी पडलेला नाही असेही लोक गैरसमजुतीने या ठिकाणी पोहोचलेले आहेत. परंतु आपल्याला आता सर्वांचंच शंका समाधान करावं लागेल, म्हणून आपण आता थोड्याच वेळात या ठिकाणी पूर्ण सर्व लोकांना व्यक्तिगतरित्या माहिती पोहोचेल अशा पद्धतीची यंत्रणा तयार करून या ठिकाणी प्रत्येकाचं शंका समाधान करून त्यांना निधी कसा पोहोचला जाईल असा आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय विठ्ठलरावजी लंघे पाटील यांच्या माध्यमातून त्याचा पाठपुरावा करू आणि प्रत्येकापर्यंत योजना पोहोचेल अशी व्यवस्था करू.
नेवासा तालुक्यात आमदार VitthalraoLanghe यांच्या विशेष प्रयत्नातून आज तहसील कार्यालयामध्ये जे संजय गांधी निराधार योजनेच्या विविध जे लाभार्थी आहेत की ज्यांना काही कारणास्तव या ठिकाणी लाभ मिळत नाही, काहींचे अपडे आधार अपडेट नाही, काहींचे ठसे मॅच होत नाही, अशा लाभार्थ्यांची एक कॅम्प आज नेवासा तहसील कार्यालयामध्ये आयोजित केली. परंतु काही गैरसमजातून अनेक लाभार्थी ज्यांना लाभ मिळतोय परंतु गेल्या तीन ते चार महिन्यापासून शासनाकडं कडून निधी प्राप्त झालेला नाही आणि निधी किंवा इतर काही अडचणींमुळं लोकांना आपला जो लाभ आहे किंवा जे आपले संजय गांधी निराधार योजनेचे जे पैसे आहे ते मिळाले नाही, ते सर्वच लोक आज तहसील कार्यालयाच्या या आवारामध्ये पूर्णपणे जमा झाले. किमान चार ते पाच हजार वृद्ध महिला, विधवा हे सर्वच लोक आज या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये आपल्या संजय गांधी निराधार योजनेच्या डोलचे पैसे आले नाही या कारणास्तव या ठिकाणी आलेले आहे. राष्ट्र सह्याद्री, सोपान भगत, नेवासा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.